अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे अ, एक आमदार, अ, नवनिर्वाचित आमदार राजकुमार बडोले यांचा या ठिकाणी दणदणीत विजय झालेला आहे. अ, राजकुमार बडोले साहेब समोरून येतात, आपण त्यांना विचारणार आहे की हा जो अ, विजय या ठिकाणी झाला आहे अ, ते याचं श्रेय कोणाला देणार आणि त्याचबरोबर साहेब काय सांगाल, या ठिकाणी जवळपास सोळा हजार चारशे पंधरा मतांनी आपला विजय झाले, काय सांगाल?
आ, मी सगळ्या माझ्या मतदारांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे सोळा हजार चारशे पंधरा मतांनी माझ्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील माझ्या सगळ्या मतदारांनी मला निवडून दिलं. त्या सगळ्या मतदारांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नक्कीच सर, या ठिकाणी दणदणीत विजय झाला, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, जो अ, मतदारांनी आपला आपल्याला सहभाग केला, या ठिकाणी मतदारांचे आभार कसे मानणार आपण?
मतदारांचा आभार अ, त्यांच्यासाठी तर काही शब्दच नाही. त्यांनी प्रचंड मतदारांनी मोठ्या प्रमाणामध्ये, लाडक्या बहिणींनी प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला, माझ्या शेतकरी बांधवांनी प्रतिसाद दिला आणि सगळ्याच समाज बांधवांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सह सह अ, या ठिकाणी सहकार्य केलं. महायुतीच्या सरकारनं मागच्या कालखंडामध्ये फार चांगलं काम केलं आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं सगळ्या मतदारांनी महायुतीला प्रचंड प्रतिसाद दिला आणि मतदान मोठ्या प्रमाणात केलं.
या ठिकाणी सर लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला असं वाटत आहे, काय सांगाल?
लाडक्या बहिणीने नक्कीच अख्ख्या महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर लाडक्या बहिणीचा प्रतिसाद बघता महायुतीला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मतदान केलं आणि महायुती महाराष्ट्रामध्ये आता सरकार बनवत आहे. हे सगळं बघता लाडक्या बहिणींचा प्रतिसाद सगळ्या मतदारसंघामध्ये फार चांगला आहे. या मतदारसंघामध्ये पण लाडक्या बहिणींचा प्रचंड प्रति प्रतिसाद बघायला भेटतो आणि त्यांच्यामुळे या ठिकाणी मला ही आघाडी भेटली.
नक्कीच या ठिकाणी अ, राजकुमार बडोले साहेब आपल्यासोबत होते. अ, त्यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं की जे काही राज्यातल्या लाडक्या बहिणी असतील अ, किंवा या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील लाडक्या बहिणी असतील, त्यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांना भरभरून मतदान केलं आणि त्याच्यामुळेच कुठेतरी त्यांना या ठिकाणी अ, विजय मिळालेला आहे. त्याचबरोबर अ, आपण अ, एकूण मतांचा या ठिकाणी आकडेवारी जर काढली तर राजकुमार बडोले यांना ब्याऐंशी हजार पाचशे सहा असे या ठिकाणी मतं मिळाले आहेत. तसेच दिलीप बनसोड यांना एक सहासष्ट हजार एक्क्याण्णव मते या ठिकाणी मिळाले. त्याचबरोबर सुगत चंद्रिकापूर यांना पंधरा हजार चारशे अठ्ठावीस या ठिकाणी मते मिळाले आहेत. त्याचबरोबर दिनेश पंचभाई यांना पाच हजार चारशे त्रेपन्न असे मतं मिळाली आहेत. त्याचबरोबर अजय लांजेवार यांना चार हजार सातशे चौवेचाळीस असे मतं मिळाले. त्याचबरोबर आपण या ठिकाणी नोटांचा जर विचार केला तर आठशे एक जे या ठिकाणी नोटांना मतं या ठिकाणी गेले आहेत. तर या ठिकाणी राजकुमार सुदाम बडोले यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. ते अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे एक नवीन आता आमदार झाले. ते तिसऱ्यांदा या ठिकाणी आमदार आहेत. यापूर्वी ते दोनदा आमदार होते. यापूर्वीची जी एक निवडणूक झाली ते निवडणूक ते हरले. त्यावेळेस मनोहर चंद्रिकापुरे ते या ठिकाणी आमदार झाले. नंतर ही जी चौथी निवडणूक आहे ही निवडणूक ते मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून आले आहेत. तर या ठिकाणी यांचा एकूणच विजय सोळा हजार चारशे पंधरा अशा मतांनी झालेला आहे. हा दणदणीत विजय आहे. संपूर्ण राज्यामध्ये आपण विचार केला तर या ठिकाणी महाविकास आघाडी च्या मोठ्या प्रमाणात पिछाडी झाली आहे आणि महायुतीचा जर आपण विचार केला तर महायुतीने या ठिकाणी दणदणीत त्यांचा विजय झालेला आहे. या ठिकाणी एकूणच बोललं जात आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होऊ शकतात असंही बोलले जात आहे. गोंदिया जिल्ह्याचा जर विचार केला तर गोंदिया जिल्ह्याचे जे काही चार विधानसभा असतील त्यामध्ये एक तिरोडा असेल, त्याचबरोबर आमगाव असेल, त्याचबरोबर अर्जुनी मोरगाव असेल आणि त्याचबरोबर गोंदिया असेल, तर ह्या चारही विधानसभा क्षेत्रामध्ये या ठिकाणी महायुती सरकार म्हणजे महायुतीचे आमदार निवडून आले आहेत. त्यामुळे कुठेतरी असं बोललं जात आहे की हे कुठं ई व्ही एम तर सेट नाही ना, असं देखील या ठिकाणी बोललं जात आहे. परंतु आता समोर जे काही विरोधक असतील ते या सगळ्या निवडणुकीला कुठल्या पद्धतीने घेतात हे देखील पाहण्यासारखे असेल. बडोले साहेब हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. या ठिकाणी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात ते आमदार झाले. काय आनंद, कसा आनंद व्यक्त कराल, काय सांगाल?
आम्हाला तर खूप आनंद होता आणि सर येणारच होते आणि ते आलेच. अनेक चांगले व्यक्तिमत्व आहेतच ते आणि लाडक्या बहिणींचा सुद्धा खूप आम्हाला प्रतिसाद मिळाला. त्याच्या त्याच्यामुळे आणि सगळे कार्यकर्त्यांनी सर्व चांगल्या प्रकारे कामं केले आणि त्यांना निवडून येण्यास मदत केली. त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानेन इथे.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष व्यक्त केला जात आहे. आपण मागे पाहू शकता या ठिकाणी जे रॅली काढण्यात आलेली आहे, फटाक्यांचा या ठिकाणी आवाज मोठ्या प्रमाणात सुरू आहे, जल्लोष व्यक्त केला जात आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी कार्यकर्ते देखील शेकडोच्या संख्येमध्ये उपस्थित आहेत.
ठिकाणी राजकुमार बडोले साहेब यांचा विजय झाला, मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी जनतेने त्यांना निवडून दिलं, काय सांगाल?
ही युती युती होती राष्ट्रवादी काँग्रेस आणि बीजेपीची युती होती. जसं राष्ट्र बीजेपीचे कार्यकर्ते जसे जोमाने कामाला लागले, त्याच तऱ्हेनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा घराघरातून वोटर काढण्यापासून कामाला लागले होते. अतिशय उत्साहानं कामाला लागले आणि जे इथे लोकसभेला जी हार झाली होती त्या ते कुठं आम्हाला पचनी पडलं नाही, म्हणून त्याच्यात वचपा काढणं गरजेचं होता आणि त्या अनुषंगानं खूप मोठ्या प्रमाणात सर्व वोटर लोकांनी सुद्धा मदत मदत केली. लाडकी बहीण इथं खूप मोठा इफेक्ट घडला लाडक्या बहिणीचा आणि सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आहे आणि त्यामुळे सर सन्माननीय बडोले साहेब यांचा विजय मोठ्या संख्येने झालेला आहे.
नक्की साहेब, या ठिकाणी बोललं जात होतं की राजकुमार बडोले साहेब हे बीजेपीचे बीजेपीतून राष्ट्रवादीमध्ये आले, त्यांचा या ठिकाणी ते राष्ट्रवादीचं काम करणार नाही, तर काही वेळेस बोललं जातं की बीजेपीचं काम करणार नाही. थोडासा एक हे होता, अनबॅलेन्सिंग झालं होतं, या ठिकाणी जनता त्यांना निवडून देणार नाही असंही बोललं जात होतं.
नाही नाही, आता काही तसं राहिलेलं नाही. बॅलन्सिंग बरोबर करून घेणार. ते जरी बीजेपीचे होते आणि राष्ट्रवादीच्या सिम्बलबरोबर जरी निवडून आले तरी काम राष्ट्रवादीचे सुद्धा करणार ते आणि कार्यकर्ते बीजेपी महायुतीचे जे जे पक्षामध्ये आहेत महायुतीमध्ये त्यांच्या सर्वांचे ते काम करून करणार अशी आम्हाला आशा आहे आणि करणार ते.
नक्कीच आपल्यासोबत होते राष्ट्रवादी पक्षाचे तसेच जिल्हा परिषद गोंदियाचे उपाध्यक्ष यशवंत गणवीर आणि त्यांनी या ठिकाणी सांगितलं की जे या ठिकाणी आमदार निवडून आले ते नक्कीच दोन्ही पक्षाचा बॅलन्स ठेवून किंवा तिन्ही पक्षाचा महायुतीचा जो काही बॅलन्स आहे तो ठेवून या ठिकाणी ते काम करतील. कॅमेरामॅन बनसोडचा मी बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, गोंदिया, अर्जुनी मोरगाव.